रेडी रेडी. बघा, आज आपण भौमितिक आकाराबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहोत, आहे की नाही? आणि तर मग आज इयत्ता दुसरीची मुलं स्वतःच्या नावासोबत त्यांच्या हातामध्ये असणारे जे भौमितिक आकार आहेत त्यांचे नाव सांगणार आहेत. तर रेडी? हा, चल सांग तू.
आधी वंदू या भगवंता, आधी वंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
सर्वधर्म शांती समता, गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता, निसर्ग अन्नदाता, वैज्ञानिक रक्षण करता, माता न भगिनी भ्राता.
स्मरु पुराण बायबल गीता, स्मरु पुराण बायबल गीता, आता गिरू एकच कित्ता, आता गिरू एकच कित्ता.
ऐकूया गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ओके.
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण.
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण, घेऊ सोबत तंत्रज्ञान, घेऊ सोबत तंत्रज्ञान, शिकवूया नीतिमत्ता.
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास.